Oh, yes. Yeah. सध्याचा ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतर देखील तिकीट कापले जात आहे त्यामुळे कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदारांना देखील शंका असेल की माझ्यासोबत असे होईल त्यामुळे कदाचित त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली जात नाही कल्याण लोकसभेत भाजपा आणि शिवसेनेने सर्व्हे केला केलेला सर्व्हे निगेटिव्ह असल्याने श्रीकांत शिंदे यांच्या नावाची शिवसेनेकडून अधिकृत घोषणा होत नाही अशी प्रतिक्रिया युवा सेनेचे नेते वरुण सरदेसाई यांनी दिले डोंबिवलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची वरुण सरदेसाई यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली यावेळी ठाकरे गटाच्या उमेदवारी वैशाली दरेकर देखील उपस्थित होत्या यावेळी उद्धव ठाकरे यांनी सर्वसामान्य जनतेतील वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिल्याने लोकसभा मतदारसंघात चांगला संदेश दिला असून त्या विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला नाही नाव त्यांचं नावाची घोषणा का होत नाही हे मला वाटतं आपण त्यांच्या पक्षाला विचारावं पण सध्याचा संपूर्ण ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतरसुद्धा पत्ते कापले जातात था त्यामुळे कदाचित ते सावध भूमिकेत असतील की बाबा माझ्यासोबत देखील असं होऊ नये आणि आता शेवटी ते सुद्धा वारंवार सर्वे करत असतात आणि भाजपसुद्धा सर्वे करत असते अनेक शिंदे गटाच्या खासदारांचे निगेटिव्ह सर्वे आल्यामुळे त्यांची तिकीटं कापली जात आहेत माझा असा संशय आहे कदाचित लोकस कल्याण लोकसभेतसुद्धा असंच एखादा निगेटिव्ह सर्वे वगैरे गेला असेल म्हणून कदाचित घोषणा झाली नसेल हा हा सगळा शेवटी नियतीचा खेळ आहे ज्या तेरा खासदारांनी उद्धव ठाकरे साहेबांना शिवसेनेला सोडलं ज्यांच्यामुळे आज आमची सत्ता गेली पक्षामध्ये फूट पडली त्या तेरापैकी जवळपास सात खासदारांचे पत्ते त्यांची तिकीटं ही भाजपने आणि एकना आता एकनाथ शिंदे यांनी कापलेली आहेत त्यामुळे आता त्यांना शंभर टक्के पश्चाताप होत असेल त्यांना आता उद्धव ठाकरे साहेबांची मातोश्रीची आठवण येत असेल दोन हजार एकोणीस असेल दोन हजार चौदा असेल मी जवळून पाहिलेलं आहे या सगळ्या उमेदवारांना मातोश्रीवर बोलवलं जायचं स्वतः ठाकरे कुटुंबीय उपस्थित असायचं रश्मी वहिनी यांचं औक्षण करून यांना ए बी फॉर्म दिले जायचे आणि आता दहा दहा तास यांना बंगल्याच्या बाहेर वेटिंग करावं लागतं आहे आणि तरी देखील तिकीटं मिळत नाही त्यामुळे मातोश्रीवर मिळणारा मान आणि आता त्यांचं काय स्थान आहे याची त्या सगळ्यांना जाणीव झालेली असेल आणि त्यामुळे शिवसेना आम्ही पुढे घेऊन चाललो आहे असं जे म्हणत होते त्यांना आज डबल सुद्धा जागा लढवता येत नाही आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये तब्बल एकवीस उमेदवारांची घोषणा केलेली आहे आणि त्यामुळे शिवसेना कोण पुढे घेऊन जाते शिवसेना वाढीसाठी कोण मेहनत करते हे आता सामान्य मतदाराला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे येत्या लोक लोकसभेमध्ये खऱ्या खुऱ्या शिवसेनेच्या मागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे मतदार उभे राहतील सेंट्रल प्रोविन्शियल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज शिक्षा पाय अप संस्कार के साथ डे डे बोर्डिंग अँड रेसिडेन्शियल स्कूल फॅसिलिटीज Library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor, Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besar, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999. And 7276055999 Central Provincial School and Junior College.